एकवीस जून रोजी रात्री पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांना माहिती मिळाली की राहुरी शिर्डी राहता लोणी नगर एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये रस्ता लुटीसह इतर गुन्हे दाखल असलेली रस्ता लूट करणारी टोळी नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथून राहुरी हद्दीतील वांबोरी येथे लूटमार करणार आहे. पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी आपला फौजफाटा बरोबर घेत राहुरी तालुक्यातील खडांबा शिवारामध्ये देवनदीच्या पुलाजवळ टोळीला पकडण्यासाठी सापळा लावला. आरोपींची चारचाकी स्कॉर्पिओ आणि विना नंबरची दुचाकी गाडी दिसताच त्यांना थांबण्याचा इशारा करण्यात आला आणि त्यावेळी ते न थांबताच तिथून पळून जाण्याच्या प्रयत्नामध्ये होते. त्यावेळी पोलिसांनी झडप घालत पाठलाग करून त्यांना पकडलाय. पकडलेल्या आरोपींमध्ये अट्टल दरोडेखोर बाळासाहेब उर्फ बल्ल्या भाऊसाहेब साळवे हा आणि त्याचे साथीदार शंकर शामराव काळे, योगेश राजेंद्र जाधव, संदीप सुभाष नागुडे, रामनाथ शामराव मोरे तसेच रुपेश बाळासाहेब लांडगे असे अटक केलेल्या दरोडेखोरांची नावे आहेत. सदर टोळीनं गेल्या अनेक दिवसांपासून रस्ता लूट करत धुमाकूळ घातलाय अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. त्यांच्याकडनं गावठी कट्ट्यासह जिवंत काडतूस, लाकडी दांडके, मिरचीची पूड, स्कॉर्पिओ आणि विना नंबरची काळ्या रंगाची पल्सर असा एकूण सहा लाखांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. सदर अट्टल गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्यानं अनेक गुन्ह्यांची उकल होणार आहे. सदर कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप राठोड, उपनिरीक्षक लक्ष्मण भोसले, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय उजे, सहाय्यक फौजदार प्रभाकर तोडकरी, हवालदार शैलेश सरोदे, शंकर रोकडे, नवनाथ वाघमोडे, बंडू बहीर, सुशांत दिवटे, अनिल पवार, भैरवनाथ आडागळे, लाला पटेल आदींचा समावेश होता. दरम्यान आठवडेभरामध्ये पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलिसांची ही दुसरी मोठी कारवाई आहे. याआधी पिंपरी अवघड शिवारामध्ये रस्ता लूट करणाऱ्या पाच सहा जणांच्या मुसक्या आवळल्या होत्या. पकडलेल्या आरोपींवरती पुणे आणि औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये देखील गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे अनेक गुन्हे उघड होणार आहेत अशी खात्री प्रमोद वाघ यांनी व्यक्त केली आहे.
दिनांक एकवीस सहा सतराच्या रात्री बावीस तीस वाजता सुमारास आम्ही पोलीस स्टेशनमध्ये हजर असताना माननीय पोलीस निरीक्षक वाघ साहेब यांनी आम्हाला त्यांच्या कॅबिनमध्ये बोलून सांगितले की एक स्कॉर्पिओ गाडी आणि पल्सर काळ्या रंगाची पल्सर गाडी अशा गाडीवर काही लोक दरोडा घालण्याच्या तयारीनिशी, गंभीर स्वरूपाचा गुन्हा दरोडा करण्याच्या तयारीनिशी वांबोरी ते वांबोरी फाट्याच्या दिशेने येत असल्याची माहिती मिळाली. अशा माहितीवरून आम्ही दोन पंचांना साहेबांसमक्ष हजर केले. दोन पंचांना सदर घटनेची माहिती दिली. आम्ही शासकीय वाहन क्रमांक एम एस सोळा एन तीनशे सदुसष्ट या गाडीने सोबत staff P S I Sangpallu आम्ही ए पी I Rathod, कोणी वाघसाहेब आणि इतर स्टाफ असे शासकीय वाहनाने मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी गेलो. साहेबांच्या मार्गदर्शनानुसार आणि गुप्त बातमीदारांनी दिलेल्या मार्गदर्श मार्गदर्शनानुसार आम्ही शासकीय वाहनाने खडांबे खुर्द येथे देवनदीच्या पुलाजवळ लपत जाऊन बसलो. तिथे त्या संदर्भात साधारणतः तेवीस तीस वाजताच्या सुमारास एक स्कॉर्पिओ गाडी मेहंदी रंगाची आणि एक पल्सर गाडीवर येत असल्याचे आम्हाला निदर्शनास आले. आम्ही त्यांना थांबवून आम्ही त्यांना थांबवून त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला असता त्यातील इसम हे पळ काढू लागले. गाडीतून उतरून आणि पल्सर गाडी सोडून ते पळायला लागले. त्या स्टाफच्या मदतीने आम्ही त्यांना पकडलं. त्यांना पकडून त्यांचे नाव वगैरे विचारले असता त्यांनी त्यांचे नाव शंकर शामराव काळे, योगेश रवींद्र जाधव, रुपेश बाळासाहेब लांडगे, रामनाथ मोरे, भाऊसाहेब उर्फ बल्ल्या भाऊसाहेब साळवे, संदीप सुभाष नागुडे असे त्यांनी त्यांचे नावं सांगितले. त्यांना आम्ही ताब्यात घेत असताना बल्ल्या हात पळ पळ बल्ल्याने पळ काढला. त्यावेळेस तिथे असलेल्या स्टाफने त्याला पळाचा वापर करून ताब्यात घेतला. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडनं आम्हाला एक गावठी कट्टा मिळून आलेला आहे. त्याचप्रमाणे त्या मॅगझिन आहेत, त्या त्यामध्ये एक जिवंत राऊंडसुद्धा मिळून आला. सदर आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडतीतून गावठी कट्टा व काही कॅश रक्कम तीन हजार सहाशे रुपये सहा हजार तीनशे रुपयाची कॅश रक्कम त्याच्याकडनं जप्त केली आहे. तसेच तिथे असलेली पल्सर गाडी सुद्धा आम्ही रिकव्हर केली आहे. स सदर स्कॉर्पिओ गाडी आणि पल्स पल्सर गाडी याची पाहणी केली.
स्कॉर्पिओ गाडी.
स्कॉर स्कॉर्पिओ गाडीमधून आम्हाला एक लायलॉनची दोरी मिळून आली, तसेच मिरची पावडर मिळून आलेली आहे. तलवार तिथून आम्ही जप्त केलेलं आहे. सदर इसम हे दरोडा घालण्याच्या तयारीने पूर्वतयारीने मिळून आलेल्या सदर आरोपी मिळून आले. त्यांना आम्ही पोलिसां स्टाफच्या मदतीने ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला
नांदगाव शिंगवे, नांदगाव शिंगवे, नांदगाव शिंगवे राहणार आहे. आरोपी सर्व नांदगाव शिंगवे, नांदगाव शिंगवे, शिंगवे नाही,
सर्व शिंगवे शिंगवे नाईक नगर येथे राहणार आहेत.
नगर तालुका.
त्यांना अरेस्ट केलेला आहे. त्यांना अरेस्ट करून सदर गुन्ह्यात पुढील विचारपूस करीत आहोत, तपास सुरू आहे.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.